पंतप्रधान नरेंद्र मोदी काल पुणे दौऱ्यावर येणार होते. पंतप्रधान मोदींच्या हस्ते भुयारी मेट्रोचे उद्घाटन केले जाणार आहे. तर स्वारगेट ते कात्रज या नव्या मेट्रो मार्गाचे भूमिपूजन मोदींच्या हस्ते होणार होते. पण आता कालच्या पावसाचा अंदाज बघून उद्घाटन आता एकोणतीस तारखेला व्हर्च्युअलने होणार आहे. तसेच पुणेकरांच्या दमदीला आणखी एक मेट्रो येणार आहे. जिल्हा न्यायालयापासून ते स्वारगेट पर्यंतच्या मेट्रोचं उद्घाटन गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार. या संदर्भात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषद घेत असताना अधिक माहिती दिली आहे. पाहुयात.
पावसाचा थोडासा प्रभाव कमी झाला की शंभर टक्के पुण्यातले खड्डे बुजवण्याचं काम शंभर टक्के पूर्ण केलं जाईल.
एक दिवस झालेल्या पावसानं पुण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर किती ताकदीचं आहे ते देशभरासमोर उघडं पडले. ज्या पद्धतीनं तीन तास चार तास वाहतुकीचा खोळंबा झालेलं होतं, लोक स्ट्रँडेड होते किमान तीन तास.
पुण्यातच नाही, माननीय मी तुम्हाला सांगतो,
म्हणजे आपलेच भाजपचे अनेक पदाधिकारी आहेत ज्यांनी फेसबुक पोस्ट केल्या, ट्विट केलं किंवा काही व्यतिरिक्त सर्वसामान्य पुणेकरांच्या प्रतिक्रिया आहेत.
मला असं वाटतं की हा हा काय भाजप आणि पक्ष म्हणून विषय नाही पाहता त्याच्याकडे. मी तुम्हाला सांगतो, पाऊस झाला, वाहतुकीचा खोळंबा झाला शंभर टक्के बरोबर, पण हा पाऊस इतका होतोय की देशात कुठल्याही शहरात पाऊस झाला तर हे चित्र निर्माण आहे, लक्षात घ्या. आता मी म्हणालो तसं की गेल्या ऐंशी वर्षात पाऊस नाही झाला तेवढा या महिन्यात पुण्यात पाऊस झालाय, हे रेकॉर्ड आहे, ऑन रेकॉर्ड तुम्हीच दाखवलंय सगळ्यांनी. पण एक नक्की आहे की पुण्यामध्ये ही परिस्थिती पावसाच्या दरम्यानची सुधारण्यासाठी एकशे सतरा क्रॉनिक स्पॉट जे निवडले गेले त्याचं निविदा प्रक्रिया महापालिकेने लावलेली आहे. आणि गेल्या अडीच तीन वर्ष तर महापालिकेत प्रशासक आहे, प्रशासन याच्यामध्ये निश्चितपणे कमी पडतंय, मी वारंवार सांगितलं, आम्ही त्यांना आता सांगितलं की आता हे चालणार नाही, वाहतुकीचा खोळंबा होतोय, पुण्यातल्या खड्ड्यांची संख्या वाढते, तर महानगरपालिका प्रशासन म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची पण जबाबदारी आहे, पण शंभर टक्के दुरुस्त झालं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचनाही दिल्या. आणि ताबडतोब थोडा पाऊस कमी झाल्यानंतर याच्या संदर्भातल्या सविस्तर पुन्हा एकदा रिव्ह्यू केला जाईल, पुन्हा एकदा बैठक करून पुढच्या काळात हे होणार नाही. एकशे सतरा स्पॉट जे आहेत त्याच्यावरचे निश्चितपणे कामकाज कार्यवाही पूर्ण झाली पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना आहेत.
स्टॉर्म वॉटरच्या ड्रेनेजची जी सिस्टीम आहे त्याच्या कॅपॅसिटीजवरून.
होतं म्हणून नदी किनारी भागात पाणी वाढलं किंवा घुसलं. आता जे पाणी पावसाचं वाढतंय ते एकशे सतरा जे काही स्पॉट निवडले आयडेंटिफाय केले तिथे हा प्रॉब्लेम होतोय.
वर्षा काळे, star Maharashtra news, Pune.